नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर, जिथे आपण पुस्तके वाचतो, त्यांचे सार ऐकतो आणि विचारांचं नवं दालन उघडतो. आज आपण वाचन करणार आहोत एक अत्यंत प्रेरणादायक आणि आध्यात्मिक पुस्तक, ऑटोबायोग्राफी ऑफ योगी, म्हणजेच योगी कथामृत. परमहंस योगानंद यांनी लिहिलेले हे पुस्तक जगभरात लाखो लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणणारे आहे. आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत योगानंदांच्या आयुष्यातील एक अद्भुत प्रसंग. योगी कथामृत प्रकरण बारा, गुरुजींच्या आश्रमातील माझी काही वर्षे. आलास तू? श्री युक्तेश्वरांनी माझे स्वागत केले. ते वरच्या मजल्यावर असलेल्या आपल्या खोलीच्या सज्जात व्याघ्रांबरावर बसले होते. त्यांचा आवाज थंड होता व वागण्यामध्ये भावनांचा विकार नव्हता. होय गुरुजी, मी तुमचा शिष्य व्हायला आलो आहे. गुडघे टेकून मी त्यांच्या पायांना स्पर्श केला. असे कसे होईल? तू काही माझ्या इच्छेला मान देत नाहीस. गुरुजी, आता यापुढे तसे होणार नाही. हे ठीक आहे. आता मला तुझ्या आयुष्याची सगळी जबाबदारी पत्करता येईल. गुरुजी, हे ओझे मी स्वखुशीने आपल्याकडे सोपवतो. तर आता माझी पहिली आज्ञा अशी आहे की तू आपल्या घरी परत जावेस. तू कलकत्त्याला जाऊन कॉलेजमध्ये नाव घालावेस असे मला वाटते. तुझे शिक्षण पुढे चालू राहिले पाहिजे. ठीक आहे गुरुजी. माझी भीती मी दाबून ठेवली. ही पुस्तकांची ब्यात माझ्या पाठीमागे आज इतकी वर्ष लागली आहे. प्रथम माझे वडील व आता श्री युक्तेश्वर. कधी काळी तुला युरोप अमेरिकेत जावे लागेल. तिथले लोक भारताचे प्राचीन तत्वज्ञान अधिक सहृदयतेने ऐकतील आणि मग ते समजावून देणारा परका उपदेशक जर विश्वविद्यालयाचा पदवीधर असेल तर फारच चांगले होईल. श्रेयस्कर काय आहे हे आपण उत्तम जाणता गुरुजी. माझे औदासिन्य गेले. युरोप अमेरिकेचा उल्लेख हा मला बुचकळ्यात टाकणारा होता व दूरगामी असा वाटत होता. पण गुरुजींची आज्ञा पाळून त्यांना प्रसन्न करण्याची संधी मला अगत्याची वाटत होती. पण तू इथेच जवळ कलकत्त्याला असणार. तुला वेळ होईल तेव्हा येत जा. शक्य झाले तर मी रोज येत जाईन गुरुजी. माझ्या आयुष्यातील प्रत्येक लहानसहान बाबतीत मी आपली हुकूमत कृतज्ञपणे मानत जाईन, पण एका अटीवर. ती कोणती आता? आपण मला परमेश्वराचे दर्शन घडवून द्याल असे वचन द्या. नंतर मग तासभर शब्दांची रसिकेत चालू होती. गुरूंचा शब्द हा कधीही खोटा ठरणारा नसतो, पण तो विचार न करता दिलाही जात नाही. या वचनाच्या पूर्तीने अफाट आध्यात्मिक विश्व खुले करून दिले जाणार होते. गुरूंची परमेश्वराबरोबर एवढी घनिष्ठ सलगी पाहिजे तरच तो त्याला व्यक्त स्वरूपात प्रकट व्हायला सांगणार. मला श्री युक्तेश्वरांच्या तादात्म्याची कल्पना होती आणि म्हणून त्यांचा शिष्य या नात्याने मी त्यांचा फायदा घेण्याचे ठरवले. तुझा फार आग्रही स्वभाव आहे असे म्हणून गुरुजींनी दयावंत होऊन माझा हट्ट पुरवायचे कबूल केले.
बरे, तुझी जी इच्छा तीच माझी इच्छा. माझ्या हृदयावरची जिंदगभरीची छाया त्यांनी दूर केली. इकडे तिकडे पलीकडे अज्ञाताचा शोध घेण्याचे काम संपले. मला आता एका खऱ्या गुरुमध्ये कायमचा आधार सापडला. चल, मी तुला आश्रम दाखवतो, असे म्हणून गुरुजी आपल्या व्याघ्रांबराच्या आसनावरून उठले. समोरच एका भिंतीवर टांगलेल्या एका तसबीरीकडे माझी दृष्टी गेली. त्या तसबीरीला फुलांचा मधून मधून पाणी असलेला हार घातलेला होता. लाहिरी महाशय! तसबीर पाहिल्याबरोबर मी आश्चर्याने उद्गारलो. होय, तेच माझे दिव्य गुरु. श्री युक्तेश्वरांचा आवाज आदराने कंप पावत होता. मी आयुष्यभर फार शोध केला, पुष्कळ गुरु पाहिले, पण मनुष्य व योगी अशा दोन्ही दृष्टीने श्रेष्ठ गुरु असे हेच. त्या ओळखीच्या तसबीरीकडे मी मनातल्या मनात नमस्कार केला. ज्या अद्वितीय गुरुने मला लहानपणापासून आशीर्वाद देऊन पावलोपावली मार्गदर्शन केले आणि आजच्या स्थितीला आणून पोचवले, त्यांना माझे आत्मवंदन पोचले. गुरूंच्या बरोबर मी आश्रमात व सभोवरच्या पटांगणात हिंडलो. आश्रम जुना व मजबूत बांधणीचा होता आणि त्याच्या मध्यभागी एक मोठे आवार असून आश्रमात जागोजागी मोठे खांब होते. बाहेरील भिंतीवर शेवाळ माजले होते. आश्रमाचे छत सपाट व करड्या रंगाचे असून त्यावर कबुतरे फडफडत होती व काही एक संकोच न करता आश्रमातील जागेचा उपयोग करत होती. पाठीमागे एक बाग होती. त्यामध्ये फणस, आंबा व केळी यांची झाडी असल्यामुळे बाग मोठी रमणीय झाली होती. आश्रमातील मुख्य इमारत दुमजली असून वरच्या दालनाच्या सज्जांना नक्षीदार कठडे होते व तेथून तीन बाजूंचे आवार दिसत होते. तळमजल्यावर एक मोठा प्रशस्त दिवाणखाना असून त्याच्या उंच छताला खांबानी आधार दिला होता. कडेच्या अरुंद जिन्याने श्री युक्तेश्वरांच्या बैठकीच्या खोलीत जाण्याचा रस्ता होता. त्या खोलीचा सज्जा रस्त्याला लागून होता. आश्रमातील सामान साधेसुधे होते. प्रत्येक गोष्ट साधी, स्वच्छ व उपयोगाची होती. प्रत्येक गोष्ट साधी, स्वच्छ व उपयोगाची होती. तसेच तेथे काही पाश्चिमात्य पद्धतीच्या खुर्च्या, बाके व टेबले ठेवून मांडली होती. गुरुजींनी मला रात्री तेथेच राहण्यास सांगितले. संध्याकाळचे जेवण म्हणजे साधासुधा आमटी भात. ते वाढण्याचे काम त्याने दोन शिष्य करीत होते. ते शिष्य तेथे शिक्षणाकरता राहिले होते. गुरुजी, आपल्या पूर्व आयुष्याबद्दल मला काही सांगता का? त्यांच्या व्याघ्रांबराच्या शेजारीच मी चटईवर बसलो होतो. सज्जाच्या पलीकडे चांदणे अगदी जवळच असल्यासारखे स्नेहपूर्ण असे वाटत होते. माझे मूळचे नाव प्रियनाथ करार. माझा जन्म येथे सेरामपूरला झाला. माझे वडील श्रीमंत व्यापारी होते. हा माझा वडिलोपार्जित वाडा वडिलांनी माझ्यासाठी ठेवून दिला. त्याचाच आता आश्रम केला आहे. माझे शाळेतील शिक्षण यथातथाच. ते मला अगदी मंदगतीचे व वरचे वरचे वाटले. अगदी तरुणपणी संसाराची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली. मला एक मुलगी आहे. लग्न झालेले आहे तिचे. माझ्या आयुष्याच्या मध्यभागात मला लाहिरी महाशयांच्या मार्गदर्शनाचा लाभ घडून आला. कुटुंब निर्वतल्यामुळे मी संन्यास घेतला आणि श्री युक्तेश्वर गिरी हे संन्यास धर्माचे नाव धारण केले. असा हा माझा थोडक्यात साधा इतिहास आहे.
माझ्या उत्सुक चेहऱ्याकडे पाहून गुरुजींनी जरा स्मित केले. साधारण चरित्रवृत्तांताच्या रूपरेषेप्रमाणेच त्यांच्या शब्दांनी सुद्धा त्यांच्या अंतरंगांचा काही एक ठाव न देता वरवर दिसून आलेल्या घटनेचे वर्णन केले. गुरुजी, आपल्या लहानपणाच्या काही आठवणी सांगता का? काही थोड्या सांगतो. प्रत्येकीच्या शेवटी एक उपदेशपर तात्पर्य आहे. अशा तऱ्हेची ताकीद देताना श्री युक्तेश्वरांचे डोळे चमकले. एकदा मला माझ्या आईने अंधारकोठीतील एका भूताची भयंकर गोष्ट सांगून मला भिवून टाकण्याचा प्रयत्न केला. मी त्या भूताच्या कोठडीत ताबडतोब गेलो, पण तेथे मला भूत काही आढळले नाही. माझी निराशा झाल्याचे मी सांगितले. नंतर पुन्हा काही आईने अशी भूताची भयंकर गोष्ट सांगितली नाही. तात्पर्य असे की भीतीशी उघड सामना करा, म्हणजे ती तुम्हाला कधी भिवून टाकणार नाही. दुसरी अशीच लहानपणीची जुनी आठवण म्हणजे एका कुरूप कुत्र्याची. हा कुत्रा आमच्या शेजारचा होता आणि मला तो हवा होता. तो कुत्रा पाहिजे म्हणून मी कित्येक दिवस घरातल्या माणसांना सतावून सोडले. त्यांनी मला इतर चांगली, अधिक सुंदर दिसणारी कुत्री दाखवली, पण माझा हट्ट आपला त्याच कुत्र्याकरता. मी कोणाचे काही ऐकले नाही. तात्पर्य असे की आसक्तीची ओढ फार जबर असते. ती इच्छित वस्तूंच्या भोवती आकर्षत्वाचे एक काल्पनिक तेजोवलय निर्माण करीत असते. तिसरी गोष्ट म्हणजे लहानपणी मुलांचे मन किती लवचिक असते याबद्दलची. माझी आई कधी कधी म्हणायची, जो मनुष्य कोणाच्या हाताखाली काम करतो तो त्याचा गुलाम बनतो. या उपदेशाची पकड माझ्या मनावर इतकी भयंकर बसली होती की लग्न झाल्यावर सुद्धा मी कित्येक सांगून आलेल्या नोकऱ्या नाकारल्या. आमच्या कुटुंबाची जी काही संपत्ती होती ती जमिनीत घालून त्या उत्पन्नावर मी घरखर्च चालवीत असे. तात्पर्य असे की चांगल्या आणि विधायक सूचना लहान मुलांना द्याव्यात, कारण त्यांची मने कोवळी व भावनाप्रधान असतात. त्यांच्या लहानपणाच्या कल्पना दीर्घकालापर्यंत त्यांच्या मनावर कोरलेल्या असतात. गुरुजी निश्चल शांततेत गेले. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांनी मला एक अरुंद चौपाई दिली. मला गाढ मधुर झोप लागली. गुरुजींच्या आश्रयाखाली घालवलेली ही माझी पहिलीच रात्र होती. श्री युक्तेश्वरांनी दुसऱ्या दिवशी सकाळी मला क्रियायोगाची दीक्षा देण्याकरता मुकरर केली. हे तंत्र मला लाहिरी महाशयांच्या दोन शिष्यांकडून अगोदरच कळून चुकले होते. एक म्हणजे माझे वडील व दुसरे म्हणजे माझे शिक्षक स्वामी केवलानंद. पण गुरुजींच्या ठिकाणी एकदम परिवर्तन घडवून आणणारी शक्ती होती. त्यांना स्पर्श केल्याबरोबर माझ्या अंगावर, व्यक्तिमत्वावर एक मोठा प्रकाश पडला. तो प्रकाश म्हणजे असंख्य सूर्य एकत्र तळपावे इतका तो देदीप्यमान होता. एक अत्यंत आनंदाचा अवर्णीय महापूर माझ्या हृदयाचे अंतरंग छेदून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळच्या पुढे आश्रमातून मी बाहेर पडलो. तू तीस दिवसात परत येशील. कलकत्त्याला घरातल्या दारात प्रवेश करतो तोच गुरुजींच्या भविष्यवाणीची आठवण झाली. माझे नातेवाईक उडणारा पक्षी परत येईल अशी माझ्यावर टीका करतील अशी मला भीती होती, पण ती निराधार ठरली.
मी जिना चढून गेलो व जिवंत माणसाकडे पाहावे त्याप्रमाणे माझ्या पोटमाळ्यावरील लहानशा खोलीकडे पाहिले. तू मला चिंतन करता अनेक वेळा पाहिले आहेस. माझे अश्रू, साधनेमधील वादळे ही सर्व पाहिली आहेस. आता मी दैवी गुरुरूपी बंदराला जाऊन पोचलो आहे. बेटा, मला आनंद होतोय आपणा दोघांकरताही. संध्याकाळच्या वेळी शांतपणे वडील आणि मी एकत्र बसलो होतो. ज्या चमत्कारिक रीतीने मला माझे गुरु भेटले त्याच रीतीने तू पण तुझ्या गुरुजींना शोधून काढले आहेस. लाहिरी महाशयांचा पवित्र हात आपले रक्षण करीत आहेत. तुझे गुरु म्हणजे दुर्गम हिमालयातील महात्मे नसून ते जवळचेच आहेत. माझी प्रार्थना परमेश्वराने ऐकली. परमेश्वराचा शोध घेताना तू माझ्या दृष्टीसमोरून कायमचा गेला नाहीस. माझा अभ्यास पुढे व्यवस्थितपणे सुरू होणार आहे हे ऐकल्यावर वडिलांना फार आनंद झाला. त्यांनी माझी शिक्षणाची योग्यशी व्यवस्था केली. दुसऱ्याच दिवशी कलकत्त्यामधील जवळच्या स्कॉटिश चर्च कॉलेजमध्ये मी नाव घातले. पुढे काही महिने आनंदात गेले. कॉलेजच्या वर्गात मी क्वचितच दिसत असे, असे वाचकांनी स्पष्ट अनुमान केले असेलच. सेरामपूरच्या आश्रमाचा मोह टाळण्यासारखा नव्हता. मी नेहमी आश्रमात जाई, पण गुरुजी कॉलेज सोडून का आलास म्हणून बोलत नसत. ते वर्गातील अभ्यासाची क्वचितच चौकशी करत. त्याचे मला समाधान वाटे. जरी सगळ्यांना माहीत होते की मी मोठा हुशार विद्यार्थी होण्यातला नाही, तरी परीक्षा पास व्हायच्या वेळी पास होण्यापुरते मार्क मिळवून वरच्या वर्गात जात असे. आश्रमातील दैनंदिन कार्यक्रम संतपणे चालत असत. त्यात क्वचितच बदल होई. गुरुजी पहाटेपूर्वी उठत. पडल्या पडल्यास किंवा अंथरुणावरच बसल्या बसल्या ते समाधी लावीत. गुरुजी जागे केव्हा झाले आहेत हे समजणे फार सोपे होते. मोठमोठ्याने घोरणे एकदम थांबत असे. एक किंवा दोन जांभया किंवा क्वचितच आळोखे पिळोखे ते देत. ते नंतर योग साधनेच्या आनंदात बुडून जात. उठल्याबरोबर न्याहारी नसे उठल्याबरोबर न्याहारी नसे. दैनिक कार्यक्रमाची सुरुवात गंगेच्या किनाऱ्यावरून एक लांबलचक फेरफटका करण्याने होत असे. गुरुजींच्या बरोबर ते सकाळचे फिरायला जाणे म्हणजे ते आता सुद्धा अगदी खरेखुरे व प्रत्यक्ष वाटत आहे. त्यांच्या आठवणी अगदी सहज निघतात. त्या आठवणी मनात आल्या की किती बरे वाटते. त्यांचा तो सहवास. सूर्य नुकताच उगवलेला आहे. नदीवर त्यांचे कोवळे किरण पसरत आहेत. त्या कोवळ्या उन्हाने पाण्याला थोडी थोडी ऊब येत आहे. त्यात त्यांचा आवाज सिंहगर्जनेप्रमाणे बाहेर पडायचा. त्यांच्या आवाजात ज्ञानाच्या बिनचूकपणाचे, अधिकारवाणीचे वैभव असायचे. नंतर स्नान व मग दुपारचे भोजन. ते आश्रमातील शिष्य त्यांच्या रोजच्या सूचनाप्रमाणे काळजीपूर्वक तयार करीत. आमचे गुरु शाकाहारी होते. संन्यास घेण्यापूर्वी कधी काळी त्यांनी अंडी व मासे खाल्ले असतील. आपल्या शरीराला मानवेल असा साधा आहार ठेवावा असा उपदेश ते आपल्या शिष्यांना करीत. गुरुजी फार थोडेच खात. पुष्कळदा भातावरच त्यांचे जेवण होत असे. भातामध्ये हळद, बिटाचा रस किंवा पालेभाजी व तूप असे मिसळून घेत. एखाद्या दिवशी भाताबरोबर ते डाळ किंवा पनीरची आमटी व भाजी घेत. मुखशुद्धीकरता भाताचा सांजा, आंबे, नारिंग किंवा फणसाचे गरे असे रस घेत. दुपारी लोक भेटायला येत. संसारी माणसांचा एक संतोष त्या आश्रमात शांत परिसरात प्रवेश करायचा.
भेटायला येणाऱ्या सगळ्या लोकांशी गुरुजी विनयाने व दयाशील वृत्तीने वागत. साक्षात्कारी महात्म्याला ज्याला स्वतःची ओळख झाली आहे त्याला शरीर व अहंकाराची मातब्बरी नसते. त्याला सर्व प्राण्यांमध्ये सामर्थ्य, साम्य असलेले चटकून आढळून येते. संतांच्या ठिकाणी हा जो निपक्षपातीपणा आढळून येतो त्याचे मूळ कारण त्यांना जे ज्ञान झालेले असते त्यामध्ये असते. संतांवर मायेच्या आलटून पालटून बदलणाऱ्या रूपांचा काही परिणाम होत नाही. अप्रबुद्ध माणसांची विवेकबुद्धी जेथे बावरून जाते अशा प्रिय किंवा अप्रिय गोष्टींमुळे संतांवर काहीही परिणाम होत नाही. श्री युक्तेश्वर अधिकारी, हुद्देदार, श्रीमंत किंवा विद्वान अशा माणसांना जास्त आदरही दाखवीत नसत की जे दरिद्री किंवा अडाणी आहेत त्यांना तुच्छही समजत नसत. त्यांच्या ठिकाणी भेदभाव हा नसेच. सत्यवचन मग ते एखाद्या मुलाने जरी उच्चारले तरी ते आदराने ऐकत आणि प्रसंगी एखाद्या अहमन्य पंडिताच्या बोलण्याकडे दुर्लक्षही करीत. रात्रीच्या जेवणाची वेळ आठ वाजता असायची. मधून मधून पाहुणेही जेवायला असत. माझे गुरु एकटे असे जेवायला बसत नसत. माझे गुरु एकटे जेवायला बसत नसत. आश्रमात कोणी जेवायचा किंवा असंतुष्ट राहत नसे. काही अनपेक्षित पाहुणे आले तरी श्री युक्तेश्वर घाबरून जात नसत की आश्चर्य पावत नसत. ते आपल्या शिष्यांना अशा युक्तीने सूचना देत की अन्न थोडे असले तरी पुरे पडावे. इतके असून ते काटकसरी असत. त्यामुळे त्यांच्याजवळ पैसा कमी असला तरी त्यायोगे पुष्कळ काम होई. ते नेहमी म्हणत, मिळकतीमध्ये तुमची सारी सुखसोय भागवून घ्या. उधळपट्टी करण्याने तुमचे समाधान नष्ट होते. आश्रमामध्ये कोठे काही समारंभाचा प्रसंग असो, कोठे काही नवीन बांधकाम किंवा दुरुस्तीची कामे असो किंवा इतर कोठे काही व्यवहाराचे काम असो, त्याच्या तपशिलात गुरुजी एका विधायक बुद्धीचे नाविन्य प्रकट करीत. सायंकाळच्या शांतवेळी कधीकधी गुरुजींची प्रवचने होत असत. त्यावेळी वेळेची आठवण राहत नसे. त्यांचा प्रत्येक उद्गार ज्ञानाने तासलेला असे. त्यांच्या भाषणात नि भाषणशैलीत एक प्रकारचा उदांत, गंभीर आत्मविश्वास प्रतीत होत असे. हा आत्मविश्वास अगदी विलक्षण असे. माझ्या पाहण्यात तरी त्यांच्यासारखा वक्ता झाला नाही. शब्दांचा पेहराव पांघरून प्रकट करण्यापूर्वी ते आपले विचार विवेकाच्या तराजूत तोलून मापून घेत. नितांत सत्य, सर्वकष आपल्या शरीरशास्त्राच्या गुणधर्मासह सुद्धा त्यांच्या मुखातून जेव्हा बाहेर पडे त्यावेळी जणू त्यांच्या आत्म्यामधून सुवास बाहेर पसरत असे. मला नेहमी असे वाटे की मी प्रत्यक्ष ईश्वराच्या जिवंत व्यक्त स्वरूपाच्या सानिध्यात वावरत आहे. त्यांच्या दिव्यत्वाचा वजनाने माझे मस्तक आपोआप त्यांच्यापुढे नमले जात असे.
धन्यवाद. आजच्या भागात आपण एक अद्भुत प्रसंग वाचला आणि ऐकला. जर तुम्हाला ही ऑडिओ बुक आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.